आफू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमध्ये तुमच्या स्वागत. आदिवासी सातपुडा आदिवासी हा आदिवासींचा निवास. आपण आदिवासी हान आणि सातपुडाकडनं आपली नाळ आपली बुजुर्गांपासून जुळली ह. तर ज्या आदिवासींताल जे परंपरा राहतं, परंपरा, रीतिरिवाज जतन संवर्धन करवाची जी आपली जबाबदारी राहतं. तर येणारी ह्या युगात बी आदिवासी आज बी जंगलचे रहिवासी हती आणि हा जो सातपुडा जंगल याकडनं आपली आईबाबांच्या आणि मायबापांच्या गहिरा रिश्ता आला ह ना आपला जे परंपरा ह, तर ह्या युगामजार बी आता जो काळ ह त्या काळानुसार आपण आधुनिक काळाकडनं बदल होत चालला ह, पण तरी बी आपण आपली परंपरा, आपले रिवाज ना आपली संस्कृती हे आपली पुढची पिढी लोक कसा पोहोचवता येईल याच्यात जास्तीत जास्त प्रयत्न राहतो. तर आपण आपली दुसऱ्यावर अवलंबून न राहता, पण तरी बी कोणाची न कोणाची आपणताल मदतची गरज राहतं. कारण की येणारी दियान म्हणजे आता ज्या शाद्यांचा सीजन सुरू होणार, जत्रांचा सीजन सुरू होणार, तर जत्रांमजार संदल ह, कव्वाली हती, तर त्यांची नंतर सामूहिक विवाह मंडळ होत राहतो. तर ह्या मजार जे आफांताल सबन जे आपण कार्य करतो त्यासाठी सबांची मदत लगत राहणारी राहतं. तर एक पुढचा विचार करीकन आपण जे आदिवासी बांधव होती, हा जंगल आपला सातपुडा आदिवासी जंगल हा आपलाच ह, तर तो हराभरा कसा राहील, तर प्रत्येकानं आपली जंगलाकडं बी ध्यान दिकन पुढं ज्या झाडा लगावाचा सरकार प्रयत्न कराली ह, तर हा बी आदिवासींना प्रयत्न करेल होना की जंगल कसा हराभरा होईल ना आपण शासनाची कशी मदत लिहून ह्या येणारी पुढची वर्षापासून एक उपक्रम लभावणार हान.
की प्रत्येक गावात जडी पाण्याची व्यवस्था ह, तर तडी झाडा लगावाचा आपण आदिवासींना प्रयत्न करवाचा ह न जगालताल देसालताल एक शुद्ध हवा देवासाठी आपण बी प्रयत्न करून. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.